माध्यम असो की चौकातील पारावरील गप्पा, निवडणुकीचे ठोकताळ्यांची चर्चा रंगत आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत करूया. अहमदनगर लोकसभेची निवडणुकीचे उमेदवार कोण आणि कोण कोणत्या पक्षात लढवण्यासाठी उत्सुक आहेत? खासदार सदाशिव लोखंडे आपला नशीब आजमावण्यास इच्छुक आहे. भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे निवडणूक लढवण्यास तयारीत आहे. बबनराव यांची नजर लोकसभा मतदारसंघावर आहे. रामदास आठवले एकदा पराभवाचा अनुभव घेतल्यानंतर सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवण्यास वारंवार इच्छा व्यक्त करत आहे. खासदारकी वर्दी राखण्यात यशस्वी होईल तोच खासदार म्हणून निवडून येईल. भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे यांना लोकसभा मतदारसंघाचे माहिती आहे, तरी राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही.
आप देख रहे हैं Zero News.
नमस्कार. शिर्डी लोकसभा मतदारसंघ 2024 निवडणुकीत इच्छुक कोण? लोकसभा 2024ची निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. देशभरात सर्वच पक्ष निवडणूकपूर्वी प्रचाराच्या सभा घेतल्या जात आहे. माध्यम असो की चौकातील पारावरील गप्पा, राजकीय नेत्यांच्या बेडूक उड्या, तसेच कॉमेडी आणि सिरियस निवडणुकीचे ठोकताळ्यांची चर्चा रंगत आहे. तर अशी चर्चा Zero News पॉलिटिकल ठोकताळ्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत करूया. अहमदनगर जिल्हा 2 लोकसभा मतदारसंघ आणि 12 विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. त्यातील शिर्डी हा महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघापैकी एक आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघामध्ये शिर्डी, अकोले, संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासे विधानसभा मतदारसंघ आहेत. 1952 ते 2008 पर्यंत कोपरगाव लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात आहे. याच कोपरगाव लोकसभा मतदारसंघातून खासगी बाळासाहेब विखे हे दोनदा काँग्रेस तर शिवसेनेकडून एकदा निवडून आले आहेत. खासदार बाळासाहेब विखेंचा जिल्ह्यातील राजकारणात मोठा प्रभाव होता. आजही विखे घराण्याचे जिल्ह्यातील राजकारणात मोठा प्रभाव आहे. शिर्डी मतदारसंघातून लोकसभेत निवडणूक येणार यात विखे परिवाराचा शब्द निर्णयात्मक ठरतो. खासदार रामदास आठवले यांची खंत आजही कायम आहे. कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचे 48 शिर्डी लोकसभा मतदारसंघ 19 फेब्रुवारी 2008ला बदल करण्यात आले. 2009मध्ये पहिल्यांदा निवडणुका झाल्या आणि त्याचे पहिले खासदार शिवसेनेचे भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांना खासदार बनविण्यात खासदार बाळासाहेब विखे यांचा हात होता. तदनंतर निवडणुकीत विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे हे दोनदा निवडून आले. आज शिवसेनेत झालेल्या बंडखोरीनंतर खासदार लोखंडे शिवसेना शिंदे गटात आहे.
2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक उलथापालथ झालेले आहे. शिवसेना फुटून दोन गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले आहेत. असे घडत असताना शिर्डी लोकसभेची निवडणुकीचे उमेदवार कोण आणि कोण कोणत्या पक्षात लढवण्यासाठी उत्सुक आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक उलथापालथ झालेले आहे. शिवसेना फुटून दोन गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले आहेत. असे घडत असताना शिर्डी लोकसभेची निवडणुकीचे उमेदवार कोण आणि कोणत्या पक्षाचे आहे हे पाहणे उत्सुकतेचे आहे. चर्चेत एक नाम केंद्रात राज्यमंत्री असलेले रामदास आठवले यांनी काँग्रेस पक्ष RPI Athawale वतीने निवडणूक लढवली होती. रामदास आठवले यांना 2,27,110 तर शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे यांना 3,59,921 मते मिळाली होती. 1.25 लाखपेक्षा जास्त मताने राजकारणातील नवखे असलेले वाकचौरे यांनी मातब्बर राजकारणी आठवले यांचा पराभव केला होता. राज्यातील राजकारणातील घडामोडीनंतर राज्यसभा खासदार असलेले रामदास आठवले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास उत्सुक आहे. पण रामदास आठवले यांचा पराभव केल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांचा दलबदलानंतर सदाशिव किसन लोखंडे यांनी 2014मध्ये त्यांचा पराभव केला होता आणि 2019लाही सदाशिव लोखंडे दुसऱ्यांदा निवडून आले. शिवसेनेच्या फुटीनंतर आता शिंदे गटातर्फे तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी करण्यास उत्सुक आहे. कामाचा प्रभाव नसला तरी नशीब बलवत्तर असे म्हणावे लागेल. 2009ला बबनराव घोलप नावाची चर्चा रंगत असताना शेवटच्या क्षणी शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली. नाकापेक्षा मोती जड नको या कारणाने खासदार बाळासाहेब विखेच्या आशीर्वादाने निवडणूक जिंकली. 2014ला दुसऱ्यांदा भाजप शिवसेने युतीमुळे मोदी लाट खासदार होण्याची कामी आली. काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला. परफॉर्मन्स नसताना क्रिकेट 11मध्ये समावेश असेल तर त्याला नशीब लागते. तिसऱ्यांदा खासदार सदाशिव लोखंडे आपला नशीब आजमावण्यास इच्छुक आहे. शिर्डी, अकोले, संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासे विधानसभा असलेल्या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला मोठा प्रभाव होता. काँग्रेसपासून बाजूला होत शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि जिल्ह्यात काँग्रेस विभागली गेली. याच विभागणीला कलाटणी मिळाली आणि भाजप आणि शिवसेना युतीने मतदारसंघात जागा निर्माण केली.
बाळासाहेब विखे सारखे दिग्गज नेते सेनेत गेले. सेनेबरोबर भाजपने जिल्ह्यात आपली पकड निर्माण केली. विखे, गडाख, काळे, कोल्हे हे तनपुरे थोरात यांचे घराण्यातील राजपुत्र राजकारणात आले. वर्चस्ववादाच्या स्पर्धेत काँग्रेसची तर पुरती वाट लागली. आता राष्ट्रवादीची अवस्था एकसारखी झाली. किरण लहामटे, अशोक कानडे वगळता बाळासाहेब थोरात काँग्रेस, आशुतोष काळे राष्ट्रवादी काँग्रेस, राधाकृष्ण विखे भाजपचे, शंकरराव गडाख शिवसेनेचे. या राजपुत्रांनी आपापल्या सोयीने राजकीय फायद्यासाठी आणि आपल्या मतदारसंघ टिकविण्यासाठी सोयीच्या पक्षाची हातमिळवणी केली. अशा परिस्थितीत अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात खासदारकीसाठी मतदारसंघाबाहेर नेते आयात केले. आपल्या सोयीच्या राजकारणासाठी खासदार सदाशिव लोखंडे हे सर्वांसाठी सोयीचे ठरले, म्हणून लोखंडे एकदा सोडून दोनदा खासदार बनले. अशात जर तिसऱ्यांदा वेळेस हॅट्रिक केली तर आश्चर्य वाटायला नको. तशी भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे निवडणूक लढवण्यास तयारीत आहे. बबनराव घोलप यांची नजर लोकसभा मतदारसंघावर आहे. रामदास आठवले एकदा पराभवाचा अनुभव घेतल्यानंतर सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवण्यास वारंवार इच्छा व्यक्त करत आहे. आता शिर्डी लोकसभेची निवडणूक ही शिवसेना युती आणि शिवसेना आघाडी यांच्यात होईल असे वाटते. मात्र लोकसभेच्या निवडणुकीत जो जास्त राजपुत्रांची मर्जी राखण्यात यशस्वी होईल तोच खासदार म्हणून निवडून येईल. भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे यांना लोकसभा मतदारसंघाचे माहिती आहे, तरी राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. महाराष्ट्रातील पक्षफुटीनंतर भूकंपाचे धक्के नंतर लोकसभा निवडणुकीचा निकाल राजपुत्राच्या मर्जीवर अवलंबून आहे. रामदास आठवले, बबनराव घोलप, भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे की आणखी नवीन कोण? झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आजच झिरो न्यूजला सबस्क्राईब करा.